हाय फ्रेंड्स, Jyoti'srecipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे तांदूळ व उडीद डाळीचे आप्पे कसे बनवायचे. बघा किती मस्त असे होत आहेत, एकदम सॉफ्ट, वरून कुरकुरीत. तर चला आता इथे मी इथे एक पातेलं घेतलं आहे, तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता. मी इथे 3 कप तांदूळ घेतलेले आहेत या कपाने. तुम्ही कोणतंही एक कपात माप घेऊ शकता. 1 कप उडीद डाळ घेतलेली आहे, ते आपण पाण्याने 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आपण डाळ. डाळसुद्धा आपली ही धुवून झालेली आहे, बघू शकताय. पाणी काढून घेऊया. बघू शकता आता पाणी स्वच्छ ओतून आपण झाकून ठेवणार आहे बाजूला भिजण्यासाठी. आता तांदूळसुद्धा याच पद्धतीने 2 ते 3 वेळा चोळून आपण धुवून घेणार आहे आणि एक 6 ते 7 तासासाठी आपण हे भिजत ठेवणार आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त अशी चोळून घ्यायचे आहे तांदूळ. इथे मी रात्रभर भिजत ठेवले होते तांदूळ आणि डाळ. बघा किती छान असं भिजले गेले आहे, बघू शकताय तुम्ही. आता हे आपण वाटून घेऊया. तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही आज सकाळी भिजत घालून रात्री वाटू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी करू शकता. आणि रात्री करायचं असेल तर आज रात्री भिजत घालायचं आणि दुसऱ्या दिवशी रात्री तयार होतात आपले डोसे वगैरे, आप्पे वगैरे तयार होतात. तर आपण आता हे वाटून घेऊया. बघा इथे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, मोठं आहे भांडं. आंबवण्यासाठी आपण पीठ घालून घेणार आहे त्याच्यात. आता डाळसुद्धा याच पद्धतीने आता आपण बारीक करून घेऊया. डाळीतलं पाणी आधी काढून घेतलं, बघू शकताय. आता मी थोडंसं पाणी घालून मी हे बारीक करून घेणार आहे, बघू शकताय तुम्ही. तर आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे याची. आता इथे मी मिक्स करून घेणार आहे. बघा आता हे एकसारखं मिक्स करूयात आपण. छान असं फेटलं गेलं की आपलं छान असं आंबलं जातं. बघू शकता इथे रात्रभर मी भिजत ठेवलेलं होतं. बघा किती मस्त असं फुगलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं फुगलेलं आहे. तर आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. थोडंसंच आपण काढून घेणार आहे. बघा आता यामध्ये मी मीठ घालून घेते चवीनुसार आणि खायचा सोडा एक चिमूटभर मी टाकलेला आहे. ते आता छान असं आपण मिक्स करायचं आहे. असं एकसारखं हलवल्यामुळे आपलं मिश्रण हे हलकं होतं आणि जाळी खूप पडते. तर आता यामध्ये मी भाज्या घालून घेत आहे. आधी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो.
आणि गाजर तुमच्याकडे जे पण काही अवेलेबल आहे ते तुम्ही घालू शकता. मी इथे आपला कांदा लसूण मसाला घातलेला आहे. यामध्ये तुम्ही मिरची ठेचून जरी घातली तरी चालेल. मी गरम मसाला एक चमच घातलेला आहे. छान असं मिक्स करूयात आपण हे. छान असं हे मिक्स झालं की आपण आप्याच्या भांड्याला आपण तेल लावून घेणार आहे. गॅसवर ठेवलेलं आहे आप्याचं भांडं गरम होण्यासाठी. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. छान असं आपण तेल लावून झालं की यामध्ये आपण आप्पे सोडणार आहे. बघू शकताय, आप्पे खूप छान होतात. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. बघा, आता यामध्ये आपण पीठ सोडून घेऊया. तुम्ही छोट्या चमचच्या साहाय्याने सोडलं तरी चालेल. मी इथे जो हलवलेला आहे चम्मच त्याने सोडून घेत आहे. आता एक आपण 5 ते 7 मिनिट आपण झाकण ठेवूया. आता झाकण उघडून बघू. बघा, इथे मस्त असे आप्पे आपले खरपूस भाजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपण पलटी मारून घेऊया. थोडं थोडं तेल सोडायचं आहे. आता पलटी मारून घेणार आहे आपण याला. बघू शकताय, मस्त असं आपले आप्पे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकताय, बघा किती खरपूस असे आप्पे भाजलेले आहेत खालच्या साईडने. तुम्हाला ही रेसिपी आवडली का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, मस्त असे आपले आप्पे बनवून तयार झालेले आहेत. बघा किती खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण एक 2 ते 3 मिनिट आपण भाजून घेणार आहे खालच्या साईडने. बघा किती मस्त असे भाजलेले आहेत, बघू शकताय. मस्त असे वरून खरपूस आणि आतून सॉफ्ट असे झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर आता मस्त खा, स्वस्त राहा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर ज्योतिष रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर दह्यासोबत हे आप्पे खूप छान लागतात, आंबट गोड तिखट असे छान लागतात. एकदा करून नक्की बघा. धन्यवाद.